Bye तिला खेळ.
bye. हां बाय.
बाय.
हां बाय.
बाय.
ह्या सीटची कमाल बघा काय आहे, 13 नंबर सीट आहे आणि त्याचा मेन काय बोलतात तो सांधाच गेलाय. हा आपला घराजवळचा परिसर. तर आत्ता जरा मोकळं मोकळं वाटतंय. हे बघा पाण्याची टाकी आहे, ती पण आता तयार झाली आहे. हे बघा. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग 5 वाजलेत आणि आपण चाललेलो आहे गावी. उद्या ॲक्च्युली महाशिवरात्री आहे आणि आता होळीचा सण पण येणार आहे.
मी चालले.
तर तो पण चालले, ओके. तर
पाटलंय.
हां, घराचं काम पण सुरू आहे मंडळी आणि घराच्या कामासाठी पण थोडीशी हालचाल करायची आणि आता होळी पण येईलच. तर मयुरी आणि अवनी पाठवून येणार आहेत. तर दापोलीला पण जाणार आहेत ना तुम्ही लोक?
हो.
दापोलीला पण जाणार आहेत. जमलं तर मी पण तिकडे जाणार.
तुम्ही दापोली जाणार नाही.
ओके, अवनी पण जाणार आहे. तर मी आता निघालो आहे. उद्या महाशिवरात्री, घराची कामं आवरेन, जमल्यास एकदा फेरी येणं जाणं होईल वाटतं होळीच्या अगोदर. बघू कसं काय करायचं आहे. तर आता आपल्याला विरारवरून जी अर्नाळा साखरपा गाडी आहे ती 5:45 वाजता अर्नाळ्यावरून सुटते. आता 5 वाजलेत, तर 6:15 वाजता तिचा नालासोपाराला टायमिंग आहे. तर ती पकडून आपल्याला थेट संगमेश्वर गाठायचं आहे. आज मंडळी खास टी शर्ट घातलाय, बघताय का? तर हे रॉयल कोकणी ब्रँड आपला कोकणी निखिलचा. तर खास होळी सणानिमित्त हे टी शर्ट छापलेलं आहे. हा, तर नक्कीच तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता. समोरून हा लुक आहे आणि पाठून असं दिसतंय.
मस्त आहे टी शर्ट.
मस्त आहे ना?
हो, छान वाटतंय.
तर ऑर्डर वगैरे करायची असेल तर इथे मी नंबर देतोय, त्यावरती नक्की ऑर्डर करा आणि तुमची टी शर्ट होळी सणानिमित्त मागू शकताय तुम्ही. तर आता निघूया, आवरावर पटापट करतो. थोडी पॅकिंग बाकी आहे, मागाशी ऑफिसमधून आलो तर पॅकिंग बाकी राहिले, पटापट करून निघूया ना. अवनी बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. Avani पाठवून येणार ना?
पाहतो येणार.
ओके, चला भेटू. बोल भेट परत लवकरच.
भेटू लवकरच.
हां, आता अवनी दिसणार आहे थोडे दिवस व्हिडिओमध्ये, पण लवकरच दिसेल ना?
आणि लोक दिसेल.
ओके चला.
तुम्ही लोक दिसेल.
ओके, अवनी लवकर दिसेल. चला bye bye.
Bye bye.
Bye.
Bye. लोक ये.
Okay.
खाली.
आले खाली प्रातू?
ठीक आहे.
कुठे आहे?
ठीक आहे.
कुठे? आवाज दे प्राथवीला, आवाज दे. चला bye bye.
Bye.
Bye bye.
Bye.
बाय.
बाय.
तिला खेळ.
हां बाय.
बाय.
हां बाय.
बाय.
चल Okay bye bye, thank you.
लवकर या. Bye bye. Happy journey.
हा आपला नालासोपारा डेपो. गाडी अजून आलेली नाही आहे, 6:15 वाजलेत. पण 6:15चा टायमिंग म्हटल्यावर आपलं असं झालं तर लालपरीचं की आपण पकडायचं 6:30 6:45पर्यंत वगैरे येईल जर वेळेत आली तर, नाहीतर मग काय 7 7:15. पण सनसेट दिसतोय बाय the way डेपोमधून खास. 6:55 झालेत, म्हणजे गाडी साधारण पाऊण तास उशीर आहे, पण फायनली आपली गाडी आलेली आहे. चला, अर्नाळा साखरपा बुकिंगवाले आहेत, बुकिंगवाल्यानेच आतमध्ये चला. हा 13 नंबर अविनाश. हो उतरते. गाडी आज उशीर आणली तो ट्राफिक आहे. हां हो ते उतरतात. हो हो 13 13 13 सर.
बस क्रमांक 9650 अर्नाळा साखरपा. ज्या प्रवाशाचे आरक्षण असतील त्या प्रवाशांनी 9650 मधून प्रवास करावा.
जरा पाठीपुढे करून दाखव. हां, ह्या सीटची कमाल बघा काय, 13 नंबर सीट आहे आणि त्याचा मेन काय बोलतात तो सांधाच गेलाय. तर एक होती तर सीट, चला ठीक आहे. पाठी पण मिळतात तशी आहे ना, 30 नंबरची सीट. हां ते कठीण आहे. तर आता इथे रिक्वेस्ट केल्यानंतर गाडी झाले गॅरेजमध्येच, नालासोपारालाच चालले. बांधून दिलं तरी ठीक आहे, प्रवास करायचा कसा एवढा.
हाँ, पहले पहले लखनऊ ट्रेन चेक कर लेना उधर है क्या, नहीं तो फिर सीधा।
काय झालं का मित्रा थोडं काय थोडाफार सेटअप झाला आहे ना? ठीक आहे, बसून बघू. थांबा बांधू दे त्यांना.
इथं.
Okay, thank you so much. अथक प्रयत्नानंतर काम झालं आहे नालासोपाराच्या गॅरेजमध्ये. आपल्याला सीट बांधूनच दिल्यात, पण ठीक आहे चला, संगमेश्वर गाठलं तरी बरं आहे. दादांना बोललो आहे, कंडक्टर दादांना कंप्लेंट द्या, नाही तर उद्या परत ही चालत असेल.
चला मंडळी, सीटची सगळी अरेंजमेंट करता करता 7:30 वाजलेत. प्रवासाला झालं आहे सुरुवात, प्रवासाला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया. दोन दोन सीट्स खराब होत्या, त्या दोन्ही पण बांधून दिलेल्या आहेत. आता त्या कुठपर्यंत जातील त्या काय माहिती नाही, पण आरामात आरामात बसायला लागेल. पंचमुखी हनुमान मंदिर, बजरंग बली की जय. तर ॲक्च्युली आपल्याला ट्रॅफिक मजबूत मिळणार आहे, कारण टायमिंग झाला आहे प्रॉपर, म्हणजे ट्रॅफिकचंच. रात्रीचे 9:30 वाजलेत, आपण खोपटला आलो आहे आता. गर्दी आहेच बऱ्यापैकी, कारण उद्या महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीनिमित्त बरेच जण गावाला जात आहेत. गाडी खोपटला बऱ्यापैकी थांबलेली, म्हणजे एक 15 मिनटं तरी थांबलेली. तर आता 9 वाजून 45 मिनटं झाले आहेत, तर गाडी आता निघते आहे. गर्दी आहे सर्व गाड्यांना. इकडे पण एक बाजूला कोणती तरी गाडी आहे, ही गाडी मस्त, मला प्रवास करायला आवडते. BS6 मस्त गाडी आहे. पावस रत्नागिरी गाडी सध्या बंद आहे, नाही तर त्या गाडीतून आपला प्रवास जास्त व्हायचा. 11 वाजून 10 मिनटं झालेत, पनवेलला आलो आहे आपण. आता पुढे गाडी रामवाडीच्या अगोदर कुठेतरी जेवायला वगैरे थांबेल. बापरे, गर्दी किती आहे. पनवेल डेपो खचाखच भरला आहे. रात्रीचे मंडळी 12:30 वाजलेत, तर गाडी आता जेवणासाठी थांबले. बराच उशीर आहे गाडीला, कारण अजून आपण पेन पण क्रॉस केलेला नाही. पुढे रामवाडी डेपो येईल, त्याच्या अगोदर गाडी जेवणासाठी थांबले. सर्वजण जेवले, आपण घरातून शक्यतो जेवून येतो. जेवण वगैरे उरकलं मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. सकाळचे 5 वाजलेत आणि चिपळूणला पोहोचलो आहे. गाडी बऱ्यापैकी वेळेवर आता आले.
तर त्याची झोप नाही उडत. बबी.
चिपळूण मध्यवर्ती बसस्थानक. थंडी आहे बऱ्यापैकी गावाला, म्हणजे त्या मानाने चांगलीच आहे. त्याच्या झाडाखाली आहे. अच्छा अच्छा, चालेल. हा दिसला दिसला, आलं. हो हा, तीच तीच. चला मंडळी, सकाळचे 6 वाजलेत, फायनली आलेलं आहे संगमेश्वरला. कृष्णादा आहे इथे.
डेपो पूर्ण शांत आहे, तरी पण आज बरेच जण आलेत. आमच्या रिक्षा तर रात्रभर चालू होते असेल गावच्या. तर कृष्णादा पण तिकडे थांबला आहे. चल तर भेटू लवकरच. चल. तर आपण काय जास्त वेळा ते थांबत नाही आहे, उतरलो आहे आणि आता जाऊया रिक्षाकडे. रस्त्याची पूर्ण वाट लागले. कधी आलास?
आता झालो.
आता चालास? आपण कसा ब्रश करतोय. चला फायनली आलोय घरी. पाणी पण आलंय. आई इथे आहे की तिकडे गेले काय माहिती. काय रे हा फसव्यानो आलात लगेच? हा ये आहे हा का सुधीरला पण, हा नाही सुधीरला पण फोन करत होतो.
अरे हे भेटले ना खाली, फोन करायला तुला आठवणच नाही. हा? अरे मला फोन करायची आठवत, मला आठवणच नाही तुला फोन करायची. काही खाली इकडे आलंय आणि एक रिक्षामध्ये हे सगळे पॅक होते सगळे.
नाही ते मला समजलं असेल.
कृष्णा कृष्णा गेला होता ना खाली.
हो तोच भेटला.
हा.
होय भाऊ, बायला का नाही आणला?
हा नाही आणली. चला मंडळी घरी थोडा वेळ थांबलो. आई ॲक्च्युली तिथं पाणी भरते, तर घराकडचं पण पाणी भरायचं असतं. आणि आता 10-12 दिवसानंतर जेव्हा परत गावाकडे आलो आहे तर गावाकडचं काम आता आपलं सुरू झालं आहे परत. जे रिंग मारायचं बरेच दिवस म्हणत होतो, ते काम आता सुरू झालं आहे. हा आपला घराजवळचा परिसर. तर आत्ता जरा मोकळं मोकळं वाटतंय. हे बघा पेरूचं झाड मोठं झालं आहे आता बऱ्यापैकी. हे बघा हळूहळू ते मोठं होत जाईल. आणि हा आपला एरिया आहे तो पण मोकळा करायचा आहे. आणि इकडे आता बघताय तर रिंग म्हणजे काय, तर रिंग म्हणजे हा प्रकार हा दिसतोय का तुम्हाला? तर ह्याला रिंग म्हणतात. हे असं बनवलं जातं प्रॉपर. आणि मग जे पिलर असतात ॲक्च्युली तसं म्हटलं तर जेव्हा आपण प्रॉपर बिल्डिंग बांधतो तेव्हा उभे पिलर असतात. म्हणजे जर वरती वरती तुम्हाला बंगलो वाढवायचं असेल किंवा एखादी इमारत उभी करायची असेल तर पिलर बांधले जातात. आणि गावच्या साईडला ॲक्च्युली आमच्याकडे कातळच आहे प्रॉपर, तर लोड बेरिंगचं जे काम असतं त्याच्यामध्ये या आडवे पिलर टाकले जातात, त्याला गावा साईडला रिंग म्हणतात. तर आता फळ्या वगैरे मारून झाल्यात आणि हे बघा ह्याच्यामध्ये पण हे सगळं टाकून झालेलं आहे. आणि कसा जरा बेस असतो त्याला अजून जोर येतो. तर हे सगळं बनवून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आज जे मटेरियल टाकायचं आहे त्या सगळं मटेरियल टाकण्यात येईल. फळ्या वगैरे बघा प्रॉपर मारून झाल्यात. ह्याच्यामध्ये मग मटेरियल टाकलं की मंडळी मग हे काम झालं की फाडी लावायला सुरुवात. तर आता इकडे बघताय फाडी पण बऱ्यापैकी आले. ही बघा दिसते का, या बाजूला इकडे ऑलरेडी ही फाडी आली होती आणि त्याच्यानंतर आता या बाजूला पण आले. ही बघा. तर म्हणजे जी आपल्याला चिरे लागणार आहेत घरासाठी तर त्याचे आता <clears throat> साठवण करून ठेवलेले आहे. वाळू पण आणलेले आहे पहिलीच, कारण हे सगळं मटेरियल असेल तर पुढच्या कामाला जरा तेजी येईल. तर वाळू आहे, आता फाडी आहे, खडी आहे आणि सिमेंट पण आहे. असं सगळं काही आता आलेलं आहे. तर आता हा हळूहळू तेजी करून कामाला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यासाठीच आता परत गावाला आलो आहे. तर प्रवास छान झाला आज, <clears throat> मस्त झोपलेलो. ॲक्च्युली झालं काय प्रॉब्लेम असा झाला, प्रवास ॲक्च्युली थोडासा आज झाला प्रॉब्लेमवालाच, कारण आता बऱ्याच वेळा ही सवय झाली आहे. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, MSRTCच्या माझ्या बऱ्याच व्हिडिओ अशा झाल्यात की मेंटेनन्सच्या नावाने बोंब आहेत. <laughs> आता हे किती वेळा बोलावं आणि काय बोलावं, आता माणसांना पण एक वेळेला सवय झाली की हा ठीक आहे आपलंच आहे, अरे आपलंच आहे बरोबर आहे, पण आता तिकीट पण 800 रुपये. आता नालासोपारावरून जेव्हा आपण इकडे येतो गावी तेव्हा <clears throat> पहिली 700 रुपये तिकीट होती, ते मला वाटतं आता या फेब्रुवारीपासून 800 रुपये वगैरे झाले. तर तिकीट तर प्रायव्हेटपेक्षा जास्त आहे. जर कधी रेड बसलं वगैरे चेक केलं तर कधी आपल्याला 600-700ला पण तिकीट मिळते, नाही असं नाही. आता बरेच जण कमेंट करायला येतात की सीझनमध्ये पण ही तिकीट 800च असते, सीझनमध्ये ट्रॅव्हल्सवाले तुमच्याकडनं 1000, 1200, 1500 घेतात. अरे ठीक आहे ना, ते सीझनला जर घेत असतील तर ती सर्व्हिस पण आहे ना. आता इथे काय प्रॉब्लेम आहे, काहीच धड नाही. असं झालं आहे की MSRTCचं काहीच धड नाही. आता ते सीटचं काल एवढं मॅटर झालेला, 2 सीटा होत्या, माझी 13 नंबरची सीट आणि पाठची एक सीट होती. तर त्या दोन्ही सीट अशा होत्या त्याला सांधाच नव्हता आणि असा माणूस बसला की झाली ती सीट आडवीच पडत होती. ते शेवटी मग नालासोपारा डेपोमध्ये ते आतमध्ये जो आहे गॅरेजचा पार्ट तिकडे जाऊन मग शेवटी गाडी नेली आतमध्ये. पण ते पण म्हणायला लागले आता काय हे इन्स्टंट सगळं काय होणार नाही. मग ते रस्स्या वगैरे बांधून शेवटी मग ते कसं झालं की येताना तो कम्फर्टनेस नव्हता, शेवटी ते बॅक पेनसारखं वाटायला लागलं, कारण ती सीट अशी काहीतरी वेगळीच होती, म्हणजे धड पाठी नव्हती तर पुढे नाही, आणि तो रस्सीने बांधल्यामुळं त्याला ते बेस मिळाला नव्हता, त्यामुळं मग पूर्ण प्रवासात ते असं असं करत करत शेवटी पाठीचे लागलेत. पण ठीक आहे, आता काय कसं झालं आहे मंडळी माहीत आहे का, इथे सगळं काही मनमानी चाललेली आहे, कोणाला काही पडलेली नाही आहे. त्यामुळं आपण किती व्हिडिओ केला, किती कोणाबद्दल बोललो, काय बोललो तरी काही फरक पडत नाही. असं सध्याचं जग सुरू आहे, कारण प्रत्येकजण आहे तो आपापल्या परीनेच काम करणार. आता ह्याच्या कंप्लेंट्स किती जरी दिल्यात तरी मला वाटत नाही हे लगेच काय सॉल्व्ह होणार आहे. असो, होईल कधीतरी होईल, पण असं वाटते की हे सगळं एक लेवल मग खाजगीकरण जाणार आणि खाजगीकरण झालं की मग विषय संपला, असं सगळं होण्याचे चान्सेस आहेत. असो, आपल्या हातात मंडळी तसंही काही नाही आहे कंप्लेंट करण्याशिवाय. आता शेवटी मॅनेजमेंट ऐकेल तेव्हा ऐकेल. ड्रायव्हर कंडक्टर दादा पण चांगले होते. आता होतं काय माहिती आहे का, बरेच जण प्रवास करता येतं मंडळी लक्षात ठेवा, हे ड्रायव्हर कंडक्टरच्या हातात तसं एवढं काही नसतं. त्यांना असं असतं की जी गाडी मिळेल ती घेऊन जायचं असतं, त्यामुळे त्यांना कधी एवढ्या शिव्या देत जाऊ नका. हां, त्यांच्याकडे कंप्लेंट करायचं काम आपलं आहे, कंप्लेंट करायचं त्यांचं काम आहे, गाडी चालवायचं ते त्यांचं काम करत असतात. आपलं काम असतं की कंप्लेंट देणं, ते पण द्यायचं. बाकी आता मॅनेजमेंट जेव्हा बघेल तेव्हा बघेल, अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. त्यामुळं त्यांना शिव्या वगैरे देऊन काय फायदा नाही आहे. आपलं काम थोडंफार ॲडजस्टमेंट करून कसं होईल एवढंच बघा. काल कसं झालं, ॲडजस्टमेंट करून आपण आलेलो आहे गावाला फायनली. <laughs> असो, तर मंडळी आता इकडे ह्या फळ्या वगैरे प्रॉपर मारलेल्या आहेत. तर आज ह्याच्या पुढचं काम आहे ते सुरू होईल. हे बघा, प्रॉपर फळ्या सगळ्या बाजूने मारलेल्या आहेत आणि रिंग बसली की मग पुढच्या कामाला जरा तेजी येईल. तर रिंगचं काम आज लगभग होईल, कारण हे सगळं कन्स्ट्रक्शन करून तर झालं आहे प्रॉपर. आता फक्त याच्यामध्ये मटेरियल बसलं की ते मग 1-2 दिवस त्याला सुकायला जातील आणि त्याच्यानंतर मग काय पुढच्या कामाला सुरुवात होईल. तर मंडळी मी आलो इकडे फ्रेश होण्यासाठी. तर आता चूल वगैरे जरा पेटवूया आणि पाणी गरम करूया मस्त. चला मंडळी, इस्तो पेटलेले आहे, पाणी गरम होतंय मस्त. आणि अजून एक गोष्ट दाखवायची राहिली, जी आपली पाण्याची टाकी आहे ती पण आता तयार झाली आहे. हे बघा, पाणी दिसतंय का? ती पण आता प्रॉपर कशी झाकून ठेवलेली आहे, हे कचरा वगैरे पण पडणार नाही, कारण काजूची पानं बऱ्यापैकी पडतात, त्यामुळं मग खराब होऊ नये त्यासाठी ते पण एक अरेंजमेंट केलेली आहे. आणि इकडे बोंड पिकायला लागलं वाटतं काजू, हे बघा बोंड दिसतंय एक, बहुतेक वरच्या वरच्या बाजूची पिकले असतील.
कनेक्शन पाण्याचं मस्त केलेलं आहे. तसा पाईप टाकला आहे, तिकडून पाणी त्याच्यात टाकलं की टाकीत पाणी येत असेल. आता इथलं पाणी आपल्याला इथे शिंपायला वगैरे किंवा बांधकामासाठी मग वापरता येणार आहे. पेंड्याचा वगैरे प्रॉपर वापर करून ही पॅकिंग केलेली आहे. हे बघा, साधारण आता 2000 लिटर वगैरे पाणी ऑलरेडी आहे. आणि इकडे खाजूचा पण जो कट्टा आहे तो पण हळूहळू चालू केला आहे बांधायला, तो पण अर्धा झाला आहे, अर्धा बाकी आहे. आता मंडळी आलो आहे ना गावाकडे, तर आता बहुतेकसं काम आपण जेवढं होईल तेवढं करूनच मग मुंबईला जाणार आहे. आता पटकन घाई करणार नाही आहे, थोडे दिवस आहे मी गावाला, कारण आता हे एकदा रिंगचं काम झालं की लगेच मग फाडीचं काम चालू करायचं आहे, मग त्याच्यावरती परत एक रिंग असणार आहे. त्यामुळं मग ही जर सर्व कामं जरा पटापट झाली तर मग स्लॅब पडेल, अदरवाईज आता होळीच्या अगोदर स्लॅब पडणं जरासं कठीण वाटतंय. मग प्रॉब्लेम असा काही नाही आहे, फक्त एक 10 एक दिवसाचा मध्ये ना गॅप पडेल, कारण होळीमध्ये कामं करत नाहीत आणि त्यावेळेस मग जर स्लॅब पडला नाही तर मग काम असंच राहील आणि मग स्लॅबसाठी आपल्याला वाट बघावी लागेल. बाय the way, शेवग्याला पण आता शेंगा आल्यात, हा बघा, तयार अजून प्रॉपर नाही झाल्यात, खाण्यालायक झाल्यात, काय काय आहेत या पट्ट्याला थोड्या थोड्या झाल्यात चांगल्या. शेवग्याच्या शेंगा पण आता म्हणजे आपल्या लागल्यात मस्त. आणि इकडे फुलं आलेत गोंड्याला, म्हणजे या 10 एक दिवसात बरंच काही चेंजेस झालं आहे. हे बघा, मस्त फुलं आलेत एकदम भारी. मिरच्या पण लागल्यात बऱ्याचशा. टोमॅटो मात्र सुकला, कारण पाणी जरा कमी मिळत असेल त्यामुळं. आणि इकडे एक पपईचं झाड तयार होत आहे. शेवग्याच्या झाडाला इकडे एक दुसरी खांद फुटले बघा, ती पण मस्त वरवर जाते आता. चला मंडळी, पाणी तापतंय तोपर्यंत जरा पाणी घेऊन येऊया नळावरून. आणि आता मलकंड्यांमधून तुम्हाला अशी पातेरी दिसेल आणि याला कौल म्हणतात. कौल म्हणजे झाडाच्या फांद्या. जानेवारी वसंत ऋतू असतो ना तेव्हा असं कौल तोडलं जातं, म्हणजे त्यांना मग नवीन पालवी येते झाडांना. आणि या बाजूला इकडे बघताय शेण, गोवरी, तर हे शेण पण बाजारमध्ये वापरलं जातं. आणि इकडे या पट्ट्याला आईने साफसफाई मस्त आता चकाचक केलेली आहे.
तर इकडे ही आपली ही कलमं, दोन कलमं आहेत, तर त्याची पण झाली साफसफाई. तुरीच्या शेंगा आहेत अजून बऱ्यापैकी, सुकतील आता त्या. इकडे एक पात आहे, इथलं एक झाड आपलं हे मेलं, काय माहिती, हे रातांबी जगत नाही. इकडे ही पात आहे, चहाची पात. असा हा घराजवळच्या शेतीचा आपला परिसर. आणि आपल्या इथे काय आता कौलाची वगैरे गरज नाही. इकडे पाठी बघताय ना, हे सगळं काजू, पेरू, बाकीचे काही झाडं आजूबाजूचे आपण साफसफाई केली घराची वेळेला, तर त्याचंच कौल आहे आपल्याकडे. हे बघा मालकांडीमध्ये भरपूर, तर त्याची केवढी गरज नाही आहे. तर चला पटापट थोडं पाणी भरू, फ्रेश होऊया मस्त. आज महाशिवरात्री पण आहे, तिकडे पण जायचं आहे. चला मंडळी, पाणी पण भरून झालं आहे. आल्या आल्या पाणी भरायला लागलं. आता ॲक्च्युली घरात पाणी येतं आहे, त्याचं काही काम सुरू आहे. आशा करू ते मे महिन्यापर्यंत आपल्या घरात पण पाणी येईल, म्हणजे नवीन घरात पाणी असेल, म्हणजे एवढी धावपळ करावी लागणार नाही. काम सुरू आहे, पण पाणी कधी येईल ते काही गॅरंटी नाही, कारण गेल्या वर्षी पण काम झालं आहे, नंतर ते स्टॉप झालं होतं. आता परत काम चालू झालं आहे. आता कसं आहे माहिती आहे का, सरकारी काम म्हणजे बिनभरवशाचं. आता ते कधी चालू राहील कधी बंद होईल ते काही गॅरंटी नाही. आपलं काम आहे आशा करूयात. तर बघू मे महिन्यापर्यंत जर पाणी घरात आलं तर चांगलंच आहे, नवीन घराचा पायगुण म्हणायला लागेल. <laughs> असो, चला म्हणजे आलेलो आहे आता गावी. तर आता घराचे अपडेट्स तुमच्यापर्यंत येतीलच. आतापर्यंत घराचा अपडेट तुम्हाला मी दिला आहे. पुढचं काम आता आपलं सुरू झालं आहे. बरेच दिवस काम थांबण्याचं कारण म्हणजे असं होतं की आपलं जे स्लॅबचं काम ज्याच्याकडे दिलेलं आहे तर तिकडे थोडंसं छोटं मोठं एक ॲक्सिडेंट झालं आहे स्लॅबचं काम करताना, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी काम चालू होतं तिकडे, त्यामुळं मग त्यांना यायला उशीर झालेला. त्यामुळं मग आता आपण अल्टरनेट ऑप्शन शोधला, त्याच्यात 10 एक दिवस गेलेले, त्यामुळं मग काम थोडंसं उशिरा चाललं आहे. पण ठीक आहे, आता पुढचे कामं व्यवस्थित होतील. तर चला मंडळी, बरं वाटतं आता सगळं सामान आजूबाजूला दिसतंय, कारण ह्या मेन गोष्टी आता आल्यात ना की मग पुढची कामं कशी व्यवस्थित होतील. तर चला आता फ्रेश वगैरे मस्त होतो आणि बघूया. चला मंडळी, तर आता फ्रेश वगैरे मस्त होतो आणि आता गावाला आलो तर काही गावचे व्हिडिओज, घराचे व्हिडिओज, बाकी सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतीलच. पण तात्पुरतं मंडळी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.